छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकाचं उद्या पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन, जलपूजन होणार. शिवस्मारकाच्या जलभूमिपूजनासाठी महाराष्ट्रातील नद्या आणि गडकिल्ल्यांची माती आणि जलकलशांची मिरवणूक चेंबूर ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत कलश मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करणार. अरबी समुद्रातील प्रस्तावित शिवस्मारकाबाबत पर्यावरणविषयक याचिकेवर उत्तर देण्यासाठी राज्य सरकारला मुदत. पुढील सुनावणी 31 जानेवारीला राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणापुढे होणार. मुंबई ते गोवा जलद प्रवासासाठी नव्या सागरी महामार्गाचं काम पुढील वर्षापासून सुरू होणार. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री Nitin Gadkari. Agusta Westland helicopter खरेदी प्रकरणामध्ये माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी यांच्या जामीन अर्जावर विशेष सीबीआय न्यायालयात आज सुनावणी. विमुद्रीकरणानंतर झालेल्या परिणामांबाबत रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल 19 जानेवारीला वीरप्पा मोईली अध्यक्ष असलेल्या अर्थविषयक स्थायी समितीपुढे आपलं मत मांडणार. बीएसएनएलच्या ग्राहकांनी देयकांसाठी ऑनलाईन किंवा डिजिटल भरणा केल्यास 0.75% सवलत देण्यात येईल. दूरसंचार राज्यमंत्री मनोज सिन्हा यांची घोषणा. जलयुक्त शिवार आणि मागेल त्याला शेततळे शास्त्रीय अभ्यासावर आधारित आहेत किंवा नाही याबाबत तज्ज्ञ समितींकडून शहानिशा करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला आदेश. कॉल ड्रॉप संदर्भात एअरटेल आणि एअरसेल कंपनी 5 जानेवारीला संसदीय समितीपुढे आपली बाजू मांडणार. दिल्लीतील पार्किंगची समस्या बघता नवीन वाहनांच्या नोंदणीकरता पार्किंग उपलब्धतेचं प्रमाण अनिवार्य, त्यानंतरच नवीन वाहन मिळू शकेल. खुल्या जागेत कचरा जाळणाऱ्यांना 5 ते 25 हजार रुपयांपर्यंत दंड द्यावा लागणार. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचा आदेश. डाव्या पक्षांच्या एकत्रीकरणाबाबत भारतीय कम्युनिस्ट पक्ष अनुकूल, ऐतिहासिक गरज असल्याची प्रतिक्रिया. अमेरिकेला आपला अण्वस्त्रांचा साठा वाढवण्याची गरज, पुतीन यांच्या अण्वस्त्र क्षमता वृद्धिंगत करण्याच्या वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर ट्रम्प यांची प्रतिक्रिया. जागतिक बॅडमिंटन महासंघाच्या मानांकनात भारताची PV Sindhu 6व्या स्थानावर. डेव्हिस चषक स्पर्धेसाठी महेश भूपती न खेळणारा कर्णधार, पुणे इथं फेब्रुवारीत होणाऱ्या सामन्याची जबाबदारी स्वीकारणार.
18 वर्षाखालील आशिया चषक महिला स्पर्धेत भारताला कांस्य पदक, दक्षिण कोरियाचा 3-0 केला पराभव.